कसं मांजर कसं <laughs> मनी माऊला कसं वास यायलाय, मस्त मस्त येत आहे. हं? कशाचा वास यायला माय तुला? काय हुशार आहेस? चिकनचा वास यायला बघा, यायला वास पडला. आली मनी, चिकनचा वास आलं तुला. हो माय मनी माऊ. अगं मी शिजवायला ठेवलं आहे, कसं करू आता? तुला नंतर देते शिजून झाल्यावर. हां मनू, तुला शिजून झाल्यावर देते. हां, आता शिजवायला ठेवलं आहे, शिजवायला. इकडंच यायला वास, तिकडं नाहीच. मित्तच आहे काय आहे तर. <laughs> किती वास घ्यायली बघा की इकडं. हां, मध्येच ये वास घेत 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 मध्येच आहे माय. हां, ये ये, पातेल्यात मारती काय उडी? पातेल्यात मारती का उडी? मी पातेल्यात टाकलेलं आहे शिजायला, आता कसं करू? तुला नंतर देते हां, झाल्यानंतर. आत्ताच माझ्या आईनं आणून दिलं. आली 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 आली. रा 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 रा. रा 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 रा. रा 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 रा. तिकडं कुठं काय नाही. ओय म्हणू, तिकडं काय नाही गे बाई, तिकडं काही नाही म्हणते. भाजीखाली काय आहे? भाजीखाली काही नाही, भाजीखाली काही नाही आहे. तिथं आहे. पातेल्यात टाकले मी शिजवायला. शिजणं झाले की देते तुला. हां, तोपर्यंत आराम कर, तोपर्यंत तिकडं हुडक काहीतरी असेल भेटलं तर तुला. हां म्हणे नंतर देते म्हणत आहे मी तुला. ए म्हणे म्हणे नंतर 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 शिजल्यावर देते. काय शिजल्यावर देते तुला काय? तोपर्यंत थांब हो की, शिजल्यावर देते, शिजल्यावर हो. तोपर्यंत फिरून ये, असं फिरून ये. काय म्हणते मी, फिरून ये तोपर्यंत. हां जा फिरून ये, मग शिजलं की देते तुला काय. हो, आपण दोघीच आहोत खाणार आता. बसतीस काही तसंच इथंच. काय बी कर बा तुझ्या मनावर आता, तुझ्या मनावर बस किंवा जा, काय बी कर, तुझ्याच मनावर आहे आता, काय पण कर.
तुला फिरून ये म्हणताय थोडा वेळ तोपर्यंत. होय जमना, जमत नाही का तसं? फिरून यायला नाही का जमत? नाही, नाही जमत. फिरून यायला जमत नाही. <laughs> माझी लाडाची ग मनू. मनू मनू. देखते ही देखते दिल खो गया, दिल खो गया तो प्यार तुमसे हो गया. देख, इस मोबाईल में देखो. तिचं स्वतःला बघितली याच्यात की पळूनच गेली. तिला दाखवते हा तिचं तिला. बघ बघ, दुसरंच मांजर आले वाटाले त्याला तिला. हे सिबी जा बाबा. तिला वाटलं ह्याच्यामधलं ना दुसरंच आलं का काय कोणी असं वाटलं. बिचारी म्हणू भाग गई.